नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे Garlic Butter Naan. अगदी हॉटेलसारखं मिळतं ना नान, तसं आपण नान इथे तयार करणार आहोत घरच्या घरी, अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होतं. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे मैदा. तर इथे तुम्ही मैदा घ्या किंवा गव्हाचं पीठ घ्या किंवा मैदा अर्धा गव्हाचं पीठ असं घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मला 7 ते 8 नान करायचे होते, तर मी इथे 2.5 कप मैदा घेतलेला आहे आणि तो सुरुवातीला आपण चांगला चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घालायचा आहे. तर बेकिंग सोडा अर्धा चमचा आणि बेकिंग पावडर आहे ती 1 चमचा घालायची. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आपल्याला आता हे जे कोरडे जिन्नस आहे ते चांगले मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता बेकिंग सोडा, पावडर, मीठ चांगलं मिक्स करून झालं की नंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. तर इथे थोडंसं दही आंबट असेल ना तर चांगलीच गोष्ट आहे. तर इथे मी अर्धा कप दही घेतलेलं आहे आणि ते आंबट आहे भरपूर. आता यामध्ये मी तेल घातलेलं आहे, एक मोठा चमचा तेल यामध्ये घातलं आणि आता दही तेल आपण या मैद्यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया. सगळ्या पिठाला दही आणि तेल लावून घेऊया अशा प्रकारे. आणि मग त्यानंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर जसं आपण चपातीसाठी पीठ आपण नॉर्मली पीठ मळतो ना, तसंच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आता इथे एक सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट मळायचं नाही आहे, अगदी छान जसं आपण पोळीला मळतो ना तसंच पीठ इथं मळून घेऊया. तर आता बघू शकता इथे आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. नान करायच्या आधी साधारण 1.5 ते 2 तास तरी आधी पीठ मळून घ्यायचं, म्हणजे तेवढं भिजायला त्याला वेळ लागतोच. तर इथे मी पीठ मळून घेतलंय, झाकून आता बाजूला ठेवून देते. तर आता आपण Garlic Butter Naan करतोय ना, तर त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये बटर घेतलेलं आहे. बटर मेल्ट करून घ्यायचं आणि त्यामध्ये लसूण आहे ना ते अगदी बारीक बारीक चिरून किंवा तुम्ही खिसून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी साधारण 3 मोठ्या मोठ्या कांड्या लसूण निवडून चिरून घेतलेला आहे अगदी बारीक आणि तो ह्या बटरमध्ये मिक्स करून असं तयार केलेला आहे. तर आता मी इथे 2 तास हे पीठ चांगलं भिजत ठेवलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता मस्त आपलं पीठ हे भिजलेलं आहे. पुन्हा त्याला थोडंसं चांगलं मळून घेते, एकसारखं करून घेते आणि जसं आपण चपातीला गोळा घेतो ना तेवढा थोडासा त्यापेक्षा मोठा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा चपाती एवढा घेतला तरीसुद्धा चालेल. जसं तुम्हाला नान पाहिजे छोटे मोठे तसं घ्या आणि थोडंसं पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. तर तुमच्या आवडीच्या आकारामध्ये कोणी ट्रायंगल करतं, कोणी असा लांबटसर आकार देतं. तर मी असं लांबटसर नान बनवून घेते. थोडंसं लाटून झाला ना नान की अर्धा लाटून झाला ना की त्यावर आपल्याला तीळ लावायचे आहेत, कोथिंबीर लावायची आहे, म्हणजे आपले जे नान आहेत ना अगदी हॉटेलसारखे दिसतात. तर इथे मी थोडेसे पांढरे तीळ, कलोंजी आणि कोथिंबीर आहे ना ती थोडीशी वरनं लावली, भुरभुरली आणि पुन्हा लाटण्याने लाटून घेतलेलं आहे, म्हणजे ते सगळं पिठाला छान चिटकेल म्हणून.
आणि आपलं सॉफ्ट पीठ तयार झालेलं आहे ना, त्याच्यामुळे ते लगेचच चिटकतं. त्याच्यामुळे अगदी थोडंसं अलगद असं लाटणं फिरून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता आपलं नान आहे हे परफेक्ट शेपमध्ये लाटून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. कुठे जाड वगैरे वाटत असेल थोडंसं तिथे लाटून घ्यायचं. आणि आता ह्याला आपण पलटी करून घेऊया. आणि याच्यावर पाणी लावायचं आहे, तर पाण्यामध्ये ब्रश बुडवायचा आणि अगदी अलगद असा सगळीकडे फिरवून घ्यायचा. सगळीकडे व्यवस्थित पाणी लागलं गेलं पाहिजे. तर तवा तापत ठेवलेला आहे, चांगला कडकडीत तवा तापला ना की मग यामध्ये नान घालायचं. पाण्याची बाजू आहे ना ती तव्याला चिटकेल अशा प्रकारे नान आपण तव्यावर टाकायचं. आणि अगदी 1.5-2 मिनटं झाला ना की बघू शकता असं फुगलेलं आहे बघा, नान खालनं त्याला फुगा आलेला आहे, म्हणजे खालच्या साईडनं छान आपलं नान भाजलं गेलेलं आहे. आता वरच्या साईडनं भाजायचं आहे, तर सरळ तवा उचलायचा, गॅसवर पलटी करायचा आणि अशा मोठ्या ह्याच्यावर मस्तपैकी तवा गोल गोल फिरवत आपण नान आहे ना हे सगळीकडनं भाजून घ्यायचे. थोडंसं फिरवायचं, बघायचं कुठे राहिलंय कच्चा, कुठे भाजला गेलाय, असा बघत बघत आपण मस्तपैकी सगळीकडनं नान हे छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. का नाही सोपी पद्धत आणि एकदम खायला एकदम हॉटेलसारखा लागतो काय. बघा आपला नान मस्तपैकी चिटकलेला आहे तव्याला, परफेक्ट असा भाजून घेतलेला आहे. आता मस्तपैकी जे बटर आणि गार्लिकचं मिश्रण केलं आहे ना ते भरपूर असं सगळीकडे लावायचं. वा काय मग कसलं सुंदर असा आपला हा नान तयार झालेला आहे आणि कसलं भन्नाट दिसतंय. भरपूर लसूण भरपूर बटर लावलं ना तुम्ही, अगदी जबरदस्त असा आपला नान दिसतो आणि खायलाही तेवढाच सुंदर लागतो. हे बघा तुम्हाला जवळनं दाखवते. आणि आता दुसराही त्याच प्रकारे भाजून घेतलाय, पण खालच्या बाजूने तुम्हाला दाखवायचा राहिला होता. तर हे बघा हा दुसरा नान आहे ना तो भाजून घेतला मी. खालच्या बाजूने सुद्धा बघू शकता खूप अगदी काळा वगैरे असा जळला नाहीये, भरपूर परफेक्ट असा खरपूस असा भाजला गेलेला आहे. आता ह्याला सुद्धा वरनं मी बटर आणि गार्लिक लावून घेते. कुठलीही भाजी करा त्याच्याबरोबर तुम्ही समजा असा नान केला ना तर खूपच जेवणात रंगत येईल. तर इथे मी छोलेची भाजी केलेली आहे. मस्त गरमागरम छोले, त्याचबरोबर कांदा, टोमॅटो, लिंबू आणि आपले आले गरमागरम Garlic Butter Naan. चला तर मग कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.